जण म्हणतायत हा प्रोपोगंडा आहे, तर त्यावर काही जणांचं म्हणणं आहे की नाही, ही वास्तविकता आहे. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत आज प्रदर्शित झालेला आणि गेल्या काही दिवसांपासून बराच चर्चेत असलेला चित्रपट the Kerala story. Sudipto Sen यांनी दिग्दर्शित केलेला the Kerala story, ज्याला आज सर्वत्र भारतभर सकाळच्या काही शोजचे कलेक्शन्स बघता चांगली ओपनिंग लागली आहे असं चित्र दिसतंय. तर आज आपण रिव्ह्यू करणार आहोत केरळ स्टोरी या सिनेमाचा. मित्रांनो, सुरुवातीला मी थोडीशी कथानकाची आयडिया तुम्हाला देतो. थोडक्यात कथानक आपण समजून घेऊयात. कथानक आहे शालिनी उन्नीकृष्णन, जी भूमिका केली अदा शर्मा हिने, तिची मैत्रीण गीतांजली, जी भूमिका केली सिद्धी इदनानी, आणि अजून एक मैत्रीण नीमा, योगिता बिहानी. या तिघींसोबत त्यांच्याच रूममध्ये रूम शेअर करून राहणारी आहे आसिफा, जी भूमिका साकारली आहे सोनिया बालानी. तर या तिघी कासारगोड केरळ येथील एका नर्सिंग कॉलेजमध्ये भेटतात, प्रवेश घेतात, एकमेकांच्या जवळच्या मैत्रिणी बनतात भेटल्यानंतर. आणि मग असं लक्षात येतं की आसिफा जी आहे या तिघींची जवळची मैत्रीण बनण्याचे नाटक करून त्यांना हळुवारपणे आधी कट्टर शरिया इस्लामी विचारधारा मानणारी योग्य कशी आहे हे पटवून देते आसिफा. आणि त्यानंतर इराक स्थित इसिस या दहशतवादी संघटनेला लागणाऱ्या जिहादी महिला म्हणून त्यांना तयार करण्यापर्यंत तिला दिलेला जॉब आसिफा पूर्ण करते. आता या षडयंत्राची जाणीव या तिघींना होईपर्यंत खूप उशीर झालेला असतो. गीतांजली आणि नीमा सुद्धा या जाळ्यात अडकतात, पण इसिस पर्यंत पोहोचण्याआधीच त्यांना हे सर्व षडयंत्र कळून चुकते. परंतु शालिनी तिच्या मुस्लिम प्रियकराच्या जाळ्यात अडकून गर्भवती होते. तो प्रियकर तिला सोडून देतो आणि यातून आता पुढे मार्ग कसा काढावा, कसा निघावा असे म्हणून तिचे लग्न एका अनोळखी मुस्लिम इसमाशी लावण्यात येते, जो तिला तिने केलेल्या गुन्ह्यांचे प्रायश्चित्त म्हणून सिरियाला घेऊन जातो. इसिसच्या अड्ड्यापर्यंत तो तिला घेऊन जातो. या सर्व षडयंत्राची जाणीव झाल्यावर शालिनी त्या इसिसच्या तावडीतून कशी सुटते आणि नेमक्या कशा पद्धतीने ती या मोठ्या सगळ्या जाळ्यात अडकते, हा सर्व कथाभाग दाखवत चित्रपट पुढे सरकतो.
मित्रांनो, या सिनेमाची विशेषता काय असं जर तुम्ही मला विचाराल तर मी म्हणेल की केरळमधील हिंदू मुलींना स्थानिक काही कट्टरवादी मुस्लिम लोकांच्या मदतीने इसिस ही आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना कशी लव जिहाद असं नाव देऊन आपल्या जाळ्यात ओढते आहे हे दर्शवणारं हे कथानक आहे. अत्यंत अस्वस्थ करणारं हे कथानक आहे मित्रांनो. सूर्यपाल सिंग, विपुल अमृतलाल शहा आणि सुदीप्तो सेन जे सिनेमाचे दिग्दर्शक सुद्धा आहेत त्यांनी ही पटकथा लिहिली आहे. पटकथा लिहिताना त्यांनी असंख्य सत्यकथांचा अभ्यास करून लिहिली आहे असा दावा त्यांचा आहे. या कथाकारांचा असा दावा आहे की सत्यकथांना बघून लिहिली आहे असं जाणवतं. पण तुम्हाला चित्रपट बघताना ते कसं जाणवतं तर मी म्हणेल की ही जी आसिफा आहे आणि इतर दोन हिंदू तिच्या मैत्रिणी आणि एक ख्रिश्चन मैत्रिणी यांच्यामधले जे संवाद आहेत, यांच्यामधले काही सीन्स आहेत, ह्या आसिफा आपलाच धर्म कसा श्रेष्ठ आणि तुमचा देव कसा खोटा हे तिघींना अगदी सराईतपणे पटवून देते. बरं, नुसतंच पटवून न देता कथाकारांनी यात इतर तिघींना आपल्या धर्माबद्दल असलेले अज्ञान, नसलेली श्रद्धा आणि त्यांच्यावर संस्कार करण्यात कमी पडलेले आईबाप यावरही भाष्य केलंय. यावरून असं लक्षात येते की पटकथेवर या सर्व टीमचा व्यवस्थित अभ्यास झालाय. अर्थातच हा अभ्यास करताना गेल्या दशकात समोर आलेल्या केरळमधील असंख्य सत्यकथांना प्रमाण मांडलेले असणं हे ओघाने आलेच. इसिसची क्रूरता दाखवणारे काही सीन्स चित्रपटात आहेत, ते अत्यंत विचलित करणारे सीन्स आहेत. पटकथेची एकूण लांबी केवळ 2 तास 20 मिनिटांची आहे आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत ती बऱ्यापैकी तुम्हाला बांधून ठेवते. विषयाचे आणि कथेचे गांभीर्य जपत दिग्दर्शकाने कुठल्याही दृश्याला नाट्यमय अथवा फिल्मी न बनवता ते सत्यतेच्या जवळ जाणारे कसे वाटेल याची काळजी घेतली आहे. सुदीप्तो सेन यांचे दिग्दर्शन आहे जे अत्यंत प्रभावी आहे. प्रसन्नतू मोहपात्रा यांचे केरळ आणि अफगाण सिरिया या प्रदेशातील छायांकन, शिवाय बिशाख ज्योती यांचे पार्श्वसंगीत आणि संजय शर्मा यांची क्रिस्पी एडिटिंग म्हणजे संकलन हा सुद्धा विषयाच्या गांभीर्याला जपणाऱ्या व चित्रपटासाठी जमेच्या अशा बाबी आहेत या सुद्धा. अभिनयाच्या बाबतीत बोलायचे झाल्यास अदा शर्माने कमाल काम केले आहे. कमालीचा परिणामकारक अभिनय तिचा आहे चित्रपटभर. पटकथेतील एकमेव महत्वाचे पात्र तीच असल्याने कॅमेरा बहुतांश तिच्या भोवतीच फिरताना आपल्याला दिसतो. केरळ स्टोरी हा अदाच्या करिअरमधील एक माइलस्टोन चित्रपट ठरेल यात शंका नाही असं माझं मत आहे. अदासोबतच आसिफा बनलेली जी भूमिका सोनिया बालानी हिने केली आहे हिची भूमिका सुद्धा लक्षवेधी ठरली आहे आणि तिने सुद्धा छान काम केलं. शालिनीच्या इतर दोन मैत्रिणी म्हणून गीतांजली आणि नीमा या भूमिकेत सिद्धी इदनानी आणि योगिता बिहानी यांच्याकडूनही दिग्दर्शकाने बखूबी काम काढून घेतले आहे.
चित्रपटात नाविन्य काय असं जर प्रश्न तुम्हाला पडत असेल तर इसिस ही दहशतवादी संघटना आहे, हे आपण सर्व जाणतोच. आंतरराष्ट्रीय दहशतवादी संघटना आहे, कट्टर इस्लामिकची पुरस्कर्ता करणारी संघटना आहे. तर या काही कट्टर व धर्मांध ही संघटना स्थानिक काही धर्मांध नागरिकांच्या मदतीने आणि लव जिहाद या शीर्षकाखाली कसे काही हिंदू मुलींना त्यांच्या जाळ्यात अलगद अडकवत आहेत, हा विषय अत्यंत निडरपणे आणि बेधडकपणे या चित्रपटात दाखवण्यात आलेला आहे आणि अशा प्रकारचा हा अत्यंत दुर्मिळ प्रयत्न आहे असं मला वाटतं. तर खरं तर हेच चित्रपटाचं नाविन्य आहे असं मी म्हणेन. चित्रपट कुठे कमी पडतो तर मी म्हणेल की संवादांमध्ये चित्रपट कमी पडतो. डायलॉग्स, संवादांमध्ये जी धार आवश्यक होती ती धार काहीशी कमी पडली आहे असं मला वाटतं. मध्यंतरानंतर काही ठिकाणी चित्रपटाची गती कमी होते, त्यामुळे पकड सुटल्यासारखी वाटते. बॅकग्राऊंडमध्ये वाजणारी गाणी, त्यांचे बोल अर्थपूर्ण आहेत, पण ती आणखी चांगली हवी होती असं वाटतं. काही दृश्य अंगावर येणारी आहेत. उदाहरणार्थ इसिस कॅम्पमधली हिंसेची दृश्य. या दृश्यांमुळे चित्रपट सहकुटुंब आणि त्यातही खास करून लहान मुलांना सोबत घेऊन बघावा असा अजिबात नाही. चित्रपटात नाट्यमय प्रसंगांना दिग्दर्शकांनी वास्तविकतेच्या खूप जवळ ठेवलंय, त्यामुळे करमणूक प्रधान प्रेक्षक एक असतो की जो करमणुकीची अपेक्षा घेऊन चित्रपटगृहात येतो, अशा प्रेक्षकांची मात्र निराशा होऊ शकते. तर या काही कमी पडणाऱ्या बाजू आहेत चित्रपटाच्या. चित्रपट पाहावा का? हो, अर्थातच हा चित्रपट पाहावा. खरं तर आपल्या भारत देशाच्या अखंडतेला आणि एकतेला आव्हान देणारा जो परकीय एक शत्रू आहे तो कसं षडयंत्र रचतोय अंतर्गत काही लोकांच्या मदतीने, हे अत्यंत बेधडकपणे दिग्दर्शकांनी सांगितलंय. आणि हा निडर प्रयोग, अशा प्रकारचा निडर प्रयोग बॉक्स ऑफिसवरही अशा प्रयोगाने धुमाकूळ घालणं गरजेचं आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे हा चित्रपट अवश्य पाहावा. मित्रांनो, या चित्रपटाला मी स्टार रेटिंग देईल 3.5 स्टार आउट ऑफ 5, 3.5 स्टार मी याला देईल. याच्या विविध कारणांसाठी, पटकथा म्हणा, दिग्दर्शन म्हणा, अभिनय म्हणा आणि एक वेगळा प्रयोग, एक निडर असा प्रयोग, या सर्व गोष्टी कन्सिडर करून याला मी 3.5 असे स्टार देईल. मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा केरळ स्टोरीचा रिव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची प्रतीक्षा करू. आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनेलला तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांसोबतही शेअर करा. धन्यवाद.